मंडळी, मुंबईत घर घेण्याचं अनेकांचं स्वप्न असतं, त्यामागचं कारणही तसंच आहे. मुंबई देशाची आर्थिक राजधानी तर आहेच, पण या मुंबईत आपलं हक्काचं एक घर झालं म्हणजे आयुष्याचं सार्थक झालं अशी भावना अनेकांची असते. कारण आहे इथल्या जागेच्या गगनाला भिडलेल्या किमती. मुंबईत जशी जागेची कमतरता भासू लागली तशी इमारतींची उंची वाढू लागली आणि पर्यायानं किमतीही. आज मुंबई शहर सोडा, अगदी उपनगरात साधं तीनशे स्क्वेअर फुटांचं घर घ्यायचं म्हटलं तरी तुमच्या खिशामध्ये एक कोटी रुपये हवेत. हे सगळं सांगण्याचा मुद्दा असा की या सगळ्या कोट्यवधी किमतींच्या घरांमध्ये मुंबईकर किती सुरक्षित आहेत यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी माहिती समोर आली आहे. ती म्हणजे मुंबईची जमीन खचते. होय, मुंबईसह भारतातील प्रमुख शहरांच्या भूगर्भामध्ये हालचालींची नोंद झाली आहे, जी खरंच विचार करायला भाग पाडणारी आहे. नेमकी कुणी दिली आहे ही माहिती आणि कोणकोणती शहरं आहेत आणि याचं गांभीर्य नेमकं किती आहे हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता येऊयात मूळ विषयाकडे. भारतातील प्रमुख शहरांमध्ये इमारती कोसळण्यामागे अनेकदा खराब बांधकाम आणि बेकायदेशीर केलेलं अंतर्गत बदल ही कारणं सांगितली जातात. पण भारतातील प्रमुख महानगरं जसं की दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि बंगळुरूमधील जमिनी हळूहळू खचत चालल्याचं निदर्शनास आलंय. यामुळेही इमारती कोसळण्याचे प्रकार घडतायत असं आंतरराष्ट्रीय अहवालात म्हटलं गेलंय. नेचर सस्टेनेबिलिटी या आंतरराष्ट्रीय विज्ञान नियतकालिकात प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतातील मुख्य शहरांतील सुमारे आठशे अठ्ठ्याहत्तर चौरस किलोमीटर क्षेत्रफळाची जमीन सतत खचते. आता ही माहिती कुठून मिळाली आहे तर दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस दरम्यानच्या युरोपियन सॅटेलाइट सेंटिनेल वन कडून मिळालेल्या रडार आकडेवारीवरून हा निष्कर्ष काढला गेलाय. या अभ्यासानुसार दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि बंगळुरू शहरातील अनेक भाग इतक्या वेगाने खचतायत की शहरातील इमारती, रस्ते आणि जलवाहिन्यांना गंभीर धोका निर्माण झालाय. याचा जर परिणाम पाहायचं झालं तर दिल्लीतील जमिनीमध्ये सर्वाधिक हालचाल दिसून आली आहे. दिल्लीत दरवर्षी एक्कावन्न मिलीमीटरपर्यंत जमीन खचते, तर त्यानंतर चेन्नईमध्ये एकतीस पूर्णांक सात मिलीमीटर आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे मुंबई. मुंबईत दर वर्षाला सव्वीस पूर्णांक एक मिलीमीटर इतकी जमीन खचते. कोलकातामध्ये हेच प्रमाण सोळा पूर्णांक चार मिलीमीटर इतकं आहे, तर बंगळुरूमध्ये सहा पूर्णांक सात मिलीमीटर इतकं प्रमाण आढळून आलंय. आता या शहरांमध्ये सुमारे एकोणीस लाख लोक अशा भागांमध्ये राहतात जिथं जमीन दरवर्षी चार मिलीमीटरहून अधिक वेगानं खचते. आता महत्त्वाची बाब म्हणजे ही जमीन खचण्याची प्रक्रिया काही डोळ्यांना दिसत नाही, पण इमारतींची पायाभरणी झुकते किंवा त्यांना भेगा पडतात ही त्याची उदाहरणं आहे. आता याच शहरांमध्ये जमीन खचण्याचं कारण काय, तर यामागे भूजलाचा अतिवापर हे मुख्य कारण सांगितलं जातंय. वैज्ञानिकांच्या मते जमीन खचण्यामागील प्रमुख कारण म्हणजे भूजलाचा अमर्याद उपसा हे आहे. जमिनीखालून पाणी वेगानं काढलं गेलं की वरच्या मातीच्या थरांमध्ये कोरडेपणा निर्माण होतो आणि जमिनीचे थर हळूहळू आकुंचन पावतात. दोन हजार दोन ते दोन हजार तेवीस दरम्यान सर्व महानगरातील भूजल साठ्यामध्ये घट झाल्याचं उपग्रहातील आकडे सांगतात. वाढता शहरी ताण, अस्थिर जलव्यवस्थापन, अनियमित झालेलं पावसाचं चक्र याची अनुभूती मुंबईकरांना तर नक्कीच आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉन्क्रीटनं झालेलं विस्तीर्ण क्षेत्र या संकटाला आणखी वाढवत आहेत. आज मुंबईसारख्या वेगानं वाढणाऱ्या शहराच्या भूगर्भामध्ये कॉन्क्रीटचं प्रमाणही तितकंच झपाट्यानं वाढतंय. जितकी उंच इमारत तितका पाया मजबूत करण्यासाठी खोलवरती खोदकाम केलं जातं आणि त्यात कॉन्क्रीट भरले जातं. यामुळे जमिनीच्या गुणवत्तेमध्ये कमालीची घट होते, जी साध्या डोळ्यांना दिसणारी नाही. अर्थात जे दिसत नाही त्याकडे फार लक्ष न देण्याची वृत्ती असल्यानं या माहितीलाही गांभीर्यानं घेण्याचा काही वाव दिसत नाही. पण हे भविष्यातील धोके आहेत हेही नाकारता येणार नाही. विकासालाही काही मर्यादा असायला हव्यात का, यावर विचार करण्यासारखी ही आकडेवारी तर नक्कीच आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईत होत असलेला विकास खरंच भविष्यातील पिढीसाठी चांगला आहे की धोक्याची घंटा निर्माण करणार आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.